काय सांगाल?
हे गेले तीस पस्तीस वर्षे बाराडबरी परिसरामध्ये झोपडपट्टीधारक वास्तव्य करीत होते, पण त्यावेळेला कराड नगर परिषदेचा घनकचरा प्रकल्प त्यांना तिथं करण्याचा होता, म्हणून तेथील झोपडपट्ट्या दिशाभूल करून आणि त्यांची फसवणूक करून त्यांना तिथनं काढण्यात आलं की आम्ही तुम्हाला घरकुलं देतो, पुनर्वसन करतो. म्हणून ऑक्सिजन पॉईंट या शेजारी महाराष्ट्र शासनाने ज्या पूर्वी लोकांना झोपडपट्टीसाठी घरकुले बांधून दिली होती त्या झोप घरकुलेमध्ये ह्या लोकांना तिथं ठेवलं की तुमच्या नावावर आम्ही घरकुले करून देतो, तुम्ही इथं राहावा आणि आम्हाला घनकचरा करण्यासाठी तुम्ही सहकार्य करा, मदत करा. अशा पद्धतीने कराड नगर परिषदेतील काही अधिकारी आणि काही लोकप्रतिनिधी यांनी दिशाभूल करून अन्याय केलेला आहे. म्हणून आता जी इमारत आहे ती मोडकळीस आलेली आहे, धोकादायक झालेली आहे. म्हणून त्या लोकांना कुठंतरी दुसऱ्या स्वतंत्र ठिकाणी त्यांचे पुनर्वसन करण्यात यावं ही अशी सगळी झोपडपट्टी धारकांची इच्छा आहे आणि ह्या झोपडपट्टी धारकावर अन्याय होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत किंवा आम्हाला स्वतंत्र घरकुल बांधून एक इमारत द्यावी ही आमची अपेक्षा आहे.
किती किती आहे झोपडपट्टी?
आम्हाला म्हाताऱ्या माणसाला काय जमाना, लय कच्ची म्हणजे लय सिमेंट, कच्चं सिमेंट आहे ती. आणि ती दिवशी अंगावर पडलंय माझ्या, मी मेली असते. ही लवकरात लवकर आमचं काम करण्यात यावं.